पावसाळा सुरू झाला की आम्ही वाट पाहतो ती रानभाज्यांची. कोणत्याही लागवडीशिवाय, रासायनिक खताशिवाय, कीटकनाशकांशिवाय उगवलेल्या रानभाज्या आरोग्यवर्धक व सुरक्षित असतात. पुरातन काळापासून अनेक रानभाज्या आवडीने खाल्ल्या जातात. त्या भाज्या कुठल्या? चला मग रानातल्या भाज्या बघूयात. कुरडू माठवर्गीय कुळात मोडणारी ही भाजी कवळी असतानाच खाण्यात मजा येते. कवळ्या पानांचे तुरे भाजीसाठी वापरतात. माठाच्या भाजीप्रमाणेच ही कुरडूची भाजी करतात. पावसाळ्यापासून पुढील तीन महिने ही भाजी मुबलक प्रमाणात मिळते. फोडशी ही कांदावर्गीय भाजी आहे. पांढऱ्या कांद्याच्या भाजीसारखीच दिसते, मात्र ही भाजी ओळखण्यासाठी जाणती दृष्टी हवी, कारण यासारखे दिसणारे बरेच कंद असतात. ही भाजी उगवल्यापासून पुढचे पंधरा दिवस खाण्यास योग्य आणि चविष्ट असते. यात सुका कोलिंब घालून ही भाजी शिजवतात. टाकळा ही भाजी ग्रामीण व शहरी दोन्ही भागात उगवते. टाकळ्याची रोपटी वितभर उंचीची झाली की खाण्यास योग्य. वरच्या कोवळ्या पानांचे तुरे खुडून ते भाजीसाठी वापरतात. भाजी पित्त विकारांवर गुणकारी आहे. भारंगी ही भाजी गोळा करण्यासाठी जंगलात फिरावे लागते. लांबट गोलाकार कात्र्यांच्या कडा असलेली पाने खुडावीत. याचे कोवळे तुरे खाण्यास योग्य. पावसाळ्यापासून पुढील दोन महिने ही भाजी खाऊ शकता. भाजीला खूप छान सुवास येतो. वात विकारांवर गुणकारी आहे. करटोली यालाच रानकारली सुद्धा म्हणतात. ही भाजी खडकाळ परिसरात उगवते. यालाच काटला, फागुल असेही म्हणतात.